नमस्कार, मी डॉक्टर निलेश जयवंत पाटील, आर्थराइटिस रिलीफ अँड केअर क्लिनिकच्या संधिवाताशी हितगुज या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण संधिवाताविषयी थोडंफार जाणून घेणार आहोत. संधिवाताला भारतामध्ये बऱ्याचशा नावांनी संबोधले जाते, जसं की आमवात, संधिवात, चमक्यावात, सुजेचा वात. ही बरीच नावं जरी असली तरी त्याला इंग्रजीमध्ये एकच नाव आहे, रुमॅटॉइड आर्थराइटिस. रुमॅटॉइड आर्थरायटिसची लक्षणं मुख्यतः अशी असतात. सांध्यांना सूज यायला सुरुवात होते. सर्वप्रथम कुठल्याही सांध्याला सूज येणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. सूज आली तरच एखाद्या व्यक्तीला संधिवात आहे असे आपण म्हणू शकतो. सर्वसामान्यपणे हाताची बोटं किंवा पायाची बोटं, पेरं ज्यांना आपण म्हणतो, या सांध्यांना सूज यायला सुरुवात होते आणि त्याच्याबरोबर दुखणं सुरू होतं. हे दुखणं फक्त या सांध्यांपुरतं मर्यादित असू शकतं आणि या सर्व सांध्यांना एकाच वेळेस दुखणं सुरू होऊ शकतं आणि सूज येऊ शकते, किंवा आज एक सांधा, उद्या एक, परवा एक असं दुखणं फिरत राहू शकतं. म्हणून काही लोक याला फिरता वातसुद्धा म्हणतात. ही झाली संधिवाताची लक्षणं. ही लक्षणं कधी येतात? ढगाळ वातावरण, गार पाण्यात काम केलं की, थंडी वाढली की, सुसाट वारा सुटला की, हे सगळे असे व्हायला लागलं की सांध्यांना सूज येणं किंवा दुखणं हे वाढू शकतं किंवा त्याची सुरुवात होऊ शकते. हे असे झाले की तुम्ही तुमच्या जवळच्या रुमॅटॉलॉजिस्ट म्हणजेच संधिवात तज्ज्ञांना तुरंत जाऊन भेटले पाहिजे. संधिवाताचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे रक्तात दिसतो, म्हणजेच आर ए फॅक्टर किंवा अँटी सी सी पी हे रक्तातले दोन घटक तुमचे पॉझिटिव्ह असतात किंवा हे दोन्ही घटक निगेटिव्ह असतात, ज्यांना आम्ही सिरोनेगेटिव्ह संधिवात असं म्हणतो. आता लोक विचारतात की संधिवात हे कोणाकोणामध्ये होऊ शकतं. जास्त करून हा आजार स्त्रियांमध्ये दिसतो. वयाच्या तिसऱ्या वर्षापासनं पुढे कितीही वय असून दे, संधिवाताची लागण तुम्हाला होऊ शकते. जसं मी मगाशी सांगितलं तसं हातापायांची बोटं सुजणं, दुखणं, हालचाल करायला त्रास होणं ही सगळी संधिवाताची लक्षणं आहेत. हे आढळल्यास लवकरात लवकर आपल्या जवळच्या संधिवात तज्ज्ञांना भेटणं. औषधोपचाराने संधिवात पूर्णपणे आटोक्यात आणता येतो. Thank you.